Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर 07229297039. संत्रानगरी वरुड शहरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन. वरुड तालुका प्रतिनिधी राहुल जाधव. संत्रानगरी वरुड शहरामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत वरुड शहर येथे हर घर तिरंगा योजनेच्या अंतर्गत तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. सदर बाईक रॅलीत 5 अधिकारी, 46 अंमलदार उपस्थित होते. सदरील कार्यक्रम वरुड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अवतारसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये घेण्यात आला.
ईमान तिरंगा है, भगवान तिरंगा है. ईमान तिरंगा है, भगवान तिरंगा है, मेरी जान.
वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे TV, washing machine, AC व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.